श्री सिद्धेश्वर इंग्लिश मिडियम प्रायमरी स्कूलमध्ये दिनांक 27 फेब्रुवारी रोजी मराठी दिन उत्साहात पार पडलाय. या मराठी दिनानिमित्त कवी कुसुमाग्रज व श्री सिद्धेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वालचंद कॉलेजचे प्राध्यापक नानासाहेब महादेव गव्हाणे, शाळेच्या मुख्याध्यापिका रत्नश्री तळे, शाळेच्या पर्यवेक्षिका सृष्टी राठोड यांनी केलं. मराठी गीत सौ नूतन थोरवडे यांनी गायलं. मराठी दिनाचे विशेष व कवी कुसुमाग्रजांच्या यशस्वी जीवनपट थोडक्यात सौ पूनम वट्टे यांनी प्रास्ताविक रूपाने मांडलाय. ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कवितेचं वाचन सौ श्वेता खरात यांनी सादर केली. तसेच इयत्ता पहिली ते चौथीच्या अनेक विद्यार्थ्यांनी आपले अष्टपैलू गुणदर्शन केलं. मराठीतून प्रतिज्ञा, संविधान, मनाचे श्लोक, प्रार्थना व कवी कुसुमाग्रजांच्याच कविता सादर केल्या. इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जिजामाता, राणी लक्ष्मीबाई, सावित्रीबाई फुले, विठ्ठल रुक्मिणी, जनाबाई, कान्होपात्रा, नामदेव, गाडगे महाराज, ज्ञानेश्वर, लोकमान्य टिळक अशी विविध वेशभूषा परिधान करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. इयत्ता दुसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक नृत्याविष्कार सादर केला. कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात म्हणाले की विद्यार्थ्यांनी आपली वाचनाची गोडी वाढवावी, भरपूर प्रमाणात वाचन करावं. तसेच विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कलेचं मनभरून कौतुक केलं. अध्यक्षीय भाषणातून शाळेच्या मुख्याध्यापिका सौ रत्नश्री तळे यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं व त्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मराठी विभाग प्रमुख सौ वर्षाराणी कस्तुरे यांनी केलं. तसेच या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ नूतन थोरवड यांनी केलं. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्याकरता सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. शालेय शिक्षण कमिटीचे चेअरमन श्री धर्मराज काडादी सर, शाळेचे मुख्याध्यापक सौ रत्नश्री तळे व श्री सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समितीचे पालक सदस्य मान्य डॉक्टर श्री राजशेखर येळीकर सर यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक केलं.
कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली खडक्यात राहून. ती चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली.
कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफार. भल्या भल्याला फुटला घाम. येळकोट घालिले सेन, दरबारी नुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आई आदिलशहाची आई बर का. अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात एक सरदार महाराज, गणपती, गजेशपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान वेष्टित, नायलंकार मंडित, शस्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.